निवडणूक याद्यांतील अनियमिततेवर काँग्रेसचा आक्षेप, मुख्याधिकारी यांच्याशी चर्चा. शेगाव शहर काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी नगरपालिकेच्या निवडणूक मतदार याद्याविषयी नोंदविलेल्या आक्षेपाच्या पार्श्वभूमीवर आज मुख्याधिकाऱ्यांसोबत विशेष चर्चा पार पडली. मतदार नोंदणी प्रक्रियेतील विसंगती आणि तांत्रिक त्रुटीसंदर्भात पक्ष पदाधिकाऱ्यांनी समाधानकारक कार्यवाहीची मागणी यावेळी केली. यापूर्वी सतरा ऑक्टोबर रोजी उपविभागीय अधिकारी यांच्या समक्ष शहर काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी आपले आक्षेप अधिकृतरित्या नोंदविले होते. त्यावेळी मुख्याधिकाऱ्यांनी आक्षेपाच्या गांभीर्याने विचार करून तात्पुरती मागणी मान्य करण्याचे आश्वासन दिले. परंतु त्यानंतर सत्तावीस ऑक्टोबर रोजी संबंधित मागणीविरुद्ध आदेश पारित करण्यात आल्याने काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. या पार्श्वभूमीवर आज झालेल्या बैठकीत पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाकडून झालेल्या निर्णयाविषयी हरकत नोंदवीत स्पष्टीकरणाची मागणी केली. तसेच मतदार याद्यांमध्ये पारदर्शकता, अचूकता आणि निष्पक्षता राखण्यात प्रशासनाने दक्ष राहावे, अशी मागणी करण्यात आली. बैठकीदरम्यान स्थानिक स्तरावरील तक्रारी तत्काळ सोडवण्यासाठी यंत्रणेला स्पष्ट निर्देश देण्याची मागणी पदाधिकाऱ्यांनी केली.
जी नगर परिषद दोन हजार पंचवीसची प्रारूप यादी प्रसिद्ध केली होती, त्या प्रारूप यादीवर हरकती घेण्याची तारीख ही सतरा ऑक्टोबर होती. सतरा ऑक्टोबरपर्यंत त्यांनी हरकती घेतल्या आणि सत्तावीस तारखेला पेपरमध्ये जाहिरात देऊन आणि नगरपालिकेच्या नोटीस बोर्डवर लावून त्या हरकती संबंधी निवेदन देणे आणि हरकतीचं निराकरण करण्यासाठी एस डी ओ यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या प्रमुख उपस्थितीत ही मीटिंग ठरवली होती. सत्तावीस तारखेला त्या ठिकाणी एस डी ओ आले नाहीत आणि एस डी ओ आले नाही तर ज्या ज्या हरकती होत्या त्यावर संपूर्ण चर्चा झाली, ज्यामध्ये प्रामुख्याने खळवाडी आणि मातंग वस्तीचा जो विषय आहे म्हाडा कॉलनीचा, त्या संबंधी विशेष चर्चा झाली. त्या ठिकाणी काही लोकांचा आक्षेप होता की या ठिकाणी आपण हलवू नका, लोकसभा विधानसभा त्या ठिकाणी झालेली आहे म्हणून हे मतदान आपण हलवू नका. यावर माननीय मुख्याधिकारी यांनी जी आर दाखवून संपूर्ण माहिती देऊन सांगितलं की ज्या ठिकाणी नवीन जी आर आला आहे, हा साई चौदा जुलैचा जी आर आलेला आहे, त्यानुसार हे मतदान ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी शिफ्ट केलं जाईल, अशा प्रकारची माहिती त्यांनी सर्व उपलब्ध करून दिली आणि याच्या बाहेर मला जाता येणार नाही. त्या ठिकाणी प्रश्न मी उपस्थित केला की प्रारूप जेव्हा आपण प्रभाग रचना झाली त्याचा प्रारूप नकाशा प्रसिद्ध केल्यानंतर हे बदल होत नाहीत. मॅडमनी ते ऐकलं नाही. त्याच्यानंतर मी म्हटलं जर नावं बदलायची असले तर निवडणूक आयोगाचा फॉर्म क्रमांक सहा भरावा लागतो आणि तो मतदारांनी स्वतः जागृती येऊन भरावा लागतो, तो बी एल ओ करत नाही. त्याच्यामुळे तो अर्ज आपण नगर तहसील कार्यालयामध्ये पाचही वर्ष निवडणूकचे कार्यालय असते, बी एल ओ उपस्थित असतो, निवडणुकीच्या वेळेवर कार्यक्रम लागतात आणि त्यानुसार मतदान बदलते. तरीसुद्धा माननीय मुख्याधिकाऱ्यांनी हा विषय लक्षात घेतला नाही आणि त्यांनी कायदेशीरदृष्ट्या ते पटवून दिलं आम्हाला की असं असं आहे. आणि आता कालपासून गावामध्ये रुमर उडाली की मंत्रालयातून काही हालचाली झाल्या, काही वरतून ह्या हालचाली झाल्या आणि दबावामध्ये हा निर्णय घेतला गेला की पुनश्च खैवाडीचं मतदान प्रभाग चारमध्येच आणि म्हाडाचं मतदान पुन्हा चारमध्येच या ठिकाणी त्यांनी निर्णय केला. हे अत्यंत चुकीचं आहे. आज आम्ही काँग्रेस कमिटीच्या शहराध्यक्षाच्या नेतृत्वात या ठिकाणी संपूर्ण पोहोचलो आणि आम्ही सविस्तर चर्चा केली की मॅडम, आपण त्या दिवशी जो पीठासीन अधिकारी किंवा अध्यक्ष नात्याने किंवा निवडणूक सह निर्णय अधिकारी दोन हजार पंचवीस या नात्याने जेही आमचं समाधान केलं, जेही आपण बोलल्या, तो शब्द आपण आज आपला फिरवत आहात, हे आम्हाला मान्य नाही. हा दबावात तुम्ही कुठला तरी हा निर्णय घेतल्याचं आम्हाला जाणवते, हे याच्यावर स्पष्ट होते. हा अन्याय आहे. जे देशामध्ये संपूर्ण राजकारण सुरू आहे आणि मतदार यादीचा वोट चोरीचा प्रकार आहे, तसाच प्रकार शेगावाचा स्पष्टपणे दिसत आहे. आणि याविरुद्ध आम्ही येणाऱ्या काळामध्ये ही जर सुरुवातच आहे, अजून संपूर्ण निवडणुकीमध्ये कोणकोणते प्रकार येतील, कुठल्याही प्रकारच्या अधिकाऱ्यांच्या शब्दावर याच्यापुढे विश्वास ठेवला जाणार नाही. यापुढे प्रत्येकाला मी आवाहन करतो की निवडणुकीसंबंधी ज्यांना ज्यांना जी आक्षेप घ्यायचे असतील त्यांनी लेखी स्वरूपात घ्यावे आणि लेखी उत्तर घ्यावं अशी विनंती करतो. हा अन्याय आहे, याचा आम्ही विरोध करतो आणि या प्रक्रियेचा संपूर्ण ताकदीशी निषेध करतो. निषेध असो, निषेध असो,
प्रशासनाचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
प्रशासनाचा निषेध असो,
याच्या विरोधात तुम्ही पुढचं पाऊल काय टाकणार?
आज प्रारूप याद्या प्रसिद्ध होण्याचा अंतिम दिवस आहे. आता याची प्रक्रिया आम्ही विधितज्ञांशी चर्चा करून कुठे जाता येईल, या वेळेच्या आधी ती होईल का, कारण माझ्या आमच्या माहितीत लवकरच आता आचारसंहिता लागणार आहे. पण आम्ही या विधितज्ञांशी निर्णय करून याच्या जसा विधितज्ञ सल्ला देतील त्याच्या अनुषंगाने आता पुढे जाऊ.